त्यावेळेला तिथं पाहिलं तर आजही तुम्ही आपण पाहिलं तर एवढा एवढा गोठा देखील पाहायला मिळत नाही. एवढी मोठी शिळा यायची सुद्धा रुद्र अवतार आहे.
एवढी शिळा आहे. अहो, एवढ्या घरा एवढी शिळा आहे ती महाराज.
नमस्कार, baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये माऊ या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काका महाराज पायी पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर हा यांचा प्रवास, परतीचा प्रवास संपन्न झाला आहे. त्या संपन्न प्रतीचा प्रवास याच्याकडून यांनी जो महाराजांचा जो कृतज्ञ सोहळा जो पार पाडला आहे माऊ या ठिकाणी, आपण जाणून घेऊयात या सोहळ्यानिमित्त काय वारकरी मंडळी आहे, काय सांगतात ते आपल्याला. सर, काय सांगू शकता तुम्ही?
ज्ञानोबराय तुकोबरायच्या या सोहळ्यामध्ये सर्व धर्मातील असणारे सर्व संत, त्यापैकी असणारे संत शिरोमणी गोरोबा काका हे सर्व संतांचे परिषक आणि म्हणून या हेतूने सर्व संतांच्या पालख्या ज्ञानोबरायांच्या समवेत चालतात आणि त्याची अनुभूती प्रत्येक वारकऱ्याला येत असते. अनुभूती येत असताना त्या अनुभूतीचा अनुभव ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये येतो त्यावेळेला चालणारा जो वारकरी आहे त्याची जी वारी आहे त्या वारीचं महत्व त्या वारकऱ्याला कळत असतं आणि तो त्याच्या स्व अनुभूतीने त्या वारीचं महत्व सांगत असताना हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुकवून येते आरी, अशा प्रकारचा हा वारीचा महिमा आहे. आणि हा वारीचा महिमा पाहण्यासाठी त्या ठिकाणी वयस्करच व्यक्ती लागतो असं नाही, तर त्या ठिकाणी तरुण आहे, वृद्ध आहे आणि अगदी लहान मुलं देखील आहेत. हे तर सोडून याच्या पुढचं मी सांगू शकतो, या सोहळ्यामध्ये पशु देखील असतात महाराज, मग घोडे असतात त्या ठिकाणी.
किती दिवसाचा प्रवास असतो?
हा एकूण प्रवास जवळजवळ 25 दिवसाचा असतो आणि परतीचा प्रवास हा सव्वा महिन्याचा असतो. आणि आमच्या या सोहळ्यामध्ये असणारे आमचे विनेकरी हे सव्वा महिना पायी पालखी सोहळ्याबरोबर चालतात आणि तो अनुभव ज्या वेळेला त्यांना येतो त्यावेळेला त्या अनुभवातून ते जे आपल्याला त्यांच्या अनुभूतीतलं जे तत्व आहे ते तत्व आपल्याला अनुभवायला मिळतं. कारण चालताना एका बाजूने माणूस 15-20 किलोमीटर चालू शकत नाही, पण परतीचा प्रवास करत असताना वारकरी ज्या वेळेला 2 टप्पे एकत्र घेऊन चालतो त्या 40-45चा असा म्हणजे किलोमीटरचा त्या ठिकाणी टप्पा पार करतात आणि तो पार करण्याची शक्ती कुठून येते असे विचारल्यानंतर त्यांच्या अनुभवातून ते सांगू शकतात. हा, तर भगवंतच देऊ शकतो. चालू वाटा आम्ही तुझाची आधार या विचाराने.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
तुम्ही पायी परतीचा प्रवास कसा?
मी अर्जुन शिवराम दरेकर, पायी पालखी सोहळ्याचा विनेकरी परतीचा आणि परतीचा जो आनंद आहे तो जगात सुद्धा मानणार नाही असा आनंद आहे आणि माऊली चालवतील पुढेच आम्हाला समजतं.
मी रोहिदासराव वासोळे गेल्या 3 वर्षापासून पायवारी करतोय. जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने पायवारी ही केली पाहिजे. ज्याला जीवन सार्थक करायचे अशी सर्व घटकातील सर्व जाती धर्मातील एकदा तरी पायवारी करावा असं मला तरी वाटतं. कारण आपलं जीवन हे धावपळीचं जीवन आहे आणि ह्या जीवनामध्ये आपण पांडुरंगाचे किंवा परमात्म्याचं नामस्मरण करण्यासाठी वर्षातून एकदा तरी पायवारी करावा असं माझी इच्छा आहे. आणि सर्व घटकातील व्यक्तींनी आयुष्यात आपण प्रपंच करीत असताना पांडुरंगासाठी जे आयुष्य आपल्याला लाभलं आहे त्या आयुष्यातून एकदा तरी पायवारी करावा हे मी व्यक्त करतो. आणि पायवारी करीत असताना आपलं जीवन सफल होत असतं. आपण कितीही दमलो असलो तरी नित्यनियम आपण त्या टायमाला उठतो आणि आपला दिनक्रम पुढे चालू ठेवतो.
सरपंच, तुमच्या एक त्या पायवारीमधला तुमचा एखादा छोटासा अनुभव सांगू शकता का?
पायवारीमध्ये चालत असताना माझ्या पायांना खूप अशा फोडी आल्या असताना सुद्धा सकाळचं पाहिलं तर त्या फोडी गायब व्हायच्या आणि दिवसभर नित्यनियम मी चालत राहायचा आणि संध्याकाळी परत त्या फोडी आलेल्या असायच्या. असं वाटायचं की उद्या मी चालू शकत नाही, परंतु रोज सकाळचा 3:30-4ला उठून तो दिनक्रम माझा चालू असायचा. त्यामुळं खरं वास्तव पाहता ही पांडुरंगाची शक्ती आहे, माऊलीचा आशीर्वाद आहे, म्हणून पंढरपूरपर्यंत सहज जातो.
आणि महाराजांनी हा म्हणजे माऊमध्ये हा कार्यक्रम, या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू शकता? सर्वांना एकत्र घेऊन त्यांनी लोकार्पण म्हणजे तो सोहळा साजरा केला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ह्या दिंडीमध्ये गोरोबा काका पायी दिंडीमध्ये सर्व धर्मातील सर्व घटकातील लोक आहे आणि ह्या लोकांनी आपण 15 दिवस 21 दिवस जो पायी प्रवास केलेला असतो त्याचं कुठेतरी एक विचाराने सर्वांचा मान सन्मान व्हावा ह्या निमित्ताने माऊ ठिकाणी गोरोबा काका
त्यांचा तो कृतज्ञ सोहळा पार पडला. हा
पार पडला.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. संत शिरोमणी गोरोबा काका पायी परती सोहळा आणि वारकरी कृतज्ञ सोहळा आज आमच्या मावगावामध्ये या दिंडी सोहळ्याचे संचालक श्री हरिभक्तपरायण कीर्तनकार प्रवचनकार गुलाब महाराज कुंभार यांच्या घरामध्ये संपन्न होत असताना माझ्या बापा फार मोठ्या मनानं आनंद होत आहे. कारण ज्या अर्थी माऊली ज्ञानोबरायांच्या समवेत अनेक संत संत मांदियाळीच्या समोर लाखोनो समाज चालतो. वारी म्हणजे काय, पंढरीची वारी म्हणजे काय आणि पंढरीची वारी जीवनामध्ये कशा करता करावी, अनेक संतांचे अनेक प्रमाण आहेत, पण मी अगदी थोडक्या मोजक्या शब्दांमध्ये बोलेल. वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. ते संकटाचं अनेक प्रकारचे संसारामध्ये नाही का संसार दुःखमुळं त्यामध्ये ही पायीवारी करत असताना या पायीवारीचं महत्व जर प्रथमतः सांगायचं म्हटलं, करोडोनी लाखोनी समाज येतो, पण ती शांतीपूर्वक ती वारी निरसन होते. ही कुणाची कृपा आहे? ही संतांची कृपा आहे, ही ईश्वराची कृपा आहे. या वारीमध्ये अनेक कितीतरी लाखो समाज येतोय, तो समाज अगदी आनंदामध्ये वारी संपन्न करून सुखानं समृद्धीनं समाधानानं आपल्या घरी पोहोचतो.
महाराज, एक दुसरे साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता ह्या म्हणीबद्दल?
दिवाळी दसरा नाही, ह्याच्या संदर्भातून एक की साधू संतांवरती असणारी निष्ठा, या साधू संत येते करा, कारण मांडला तर नेऊन तर माळावरचा दगड, या उद्देशानं आपण संतत्वाची प्राप्ती अनुभूती झाल्यानंतर संतांची जी कृपा होते, या अनुभूतीनंतर त्यांनी आपल्याला घडलेलं प्रसंग असेल, घडलेलं दर्शन असेल, त्या अनुषंगाने मनाची उत्स्फूर्तता होते आणि त्या योगानं आपल्यावरती जी कृपा होते, आपलं समाधान प्राप्त होतं. त्यामुळं त्यांच्यातून मिळेल त्या कृपेने मिळालेलं आपल्याला जे दैवी कृपा आहे त्या कृपेतून आपलं मन निश्चित स्वरूपातून आपल्याला देखील प्राप्त होतं.
तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच साधू संतांनी ह्या अनेक प्रकारची या प्रमाणे ठिकाणी वचनं दिले. याची अनेक प्रमाण आहेत. यारे यारे लहान थोर याती बलती नारी नरम, त्याच्यामध्ये लहान थोरांनी या मोठ्यांनी या नारींनी या अनेक समाजातील याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी आपली वारी संपन्न करू शकतात, येऊ शकतात, कारण सकळांशी येते आई अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून मी जाता जाता मायबापा आपल्याला या ठिकाणी.